आहा, महाराष्ट्राचा राजा, आई भवानी तुझं रक्षण करो. दादा, महाराजांना होकार दे ना.
दिपाजी, महाराजांच्या सैन्यात दाखल झाला तर तुझी हुशारी पाहून महाराज तुला चांगली मानाची जागा देतील, तुला महाराष्ट्राचा शिलेदार बनवतील.
अहो, मग आम्हाला उपदेश करण्यापूर्वी तुम्हीच व्हा की शिलेदार.
दिपाजी, माझा बाजी माझा शिलेदारच आहे.
दिपाजी, कसं सांगू तुला, महाराजांच्या या शिलेदाराच्या रोमारोमात स्वतंत्र बाण्याचं रक्त सळसळत आहे. तुझ्यासारखा मर्द गुलामगिरीत खितपत पडलेला पाहिला की अंगातील रक्ताचा भडाग्नी होतो. स्वराज्याचा सूर्य उगवायची वेळ आली असताना तुझ्यासारख्या महाराष्ट्रातल्या मराठ्याने तिकडे डोळे झाक करावी. पारतंत्र्याच्या शृंखला तडातड तोडून स्वातंत्र्याच्या समरात उडी घ्यायला तुझ्यासारखे तरुण पुढे आले नाही तर परक्यांच्या वर्चस्वाखालून महाराष्ट्र कधी मुक्त होणं शक्य नाही.
दिपाजी, माझ्या बाजीचे बोल आहे. तुझ्या अंगात जर मराठ्याचं रक्त सळसळत असेल, महाराष्ट्राच्या मांडीवर जर तू लहानाचा मोठा झाला असशील तर महाराष्ट्राशी तुला कदापि बेईमान होता येणार नाही. जन्मदात्या आईची आठवण विसरेल तो माणूसच नव्हे.
महाराज, तुमचे हे बोल कितीही कर्तव्यनिष्ठ, कितीही हृदयद्रावक असले तरी माझ्या स्वकर्तव्यापासून मला दूर होता येत नाही. माझा नाईलाज आहे. महाराज, मला क्षमा करा.
दादा,
अरे, आमच्या बोलण्याचा परिणाम आमच्या तरुणांच्या मनावर काहीच का होत नाही? असो.
महाराज, असे निराशेचे उपचार काढू नका तुम्ही. या कार्याला आई जगदंबा तुमची साथ देईल. शिव शंभो करुणा करा ईश्वरा, शिव शंभो करुणा ईश्वरा, शिव शंभो करुणा करा ईश्वरा, ही बाला त्याची तुझ जगदीश्वरा, ही बाला त्याची तुझ जगदीश्वरा, शिव शंभो करुणा करा ईश्वरा, शिव शंभो करुणा करा ईश्वरा, शिव शंभो करुणा करा ईश्वरा. सौभाग्याचा तू मुकुटमणी, सौभाग्याचा तू मुकुटमणी, पसरे तयावरी तया पसरे तयावरी.